मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत त अक्षरावरुन मुलींची नावे अर्थासहित पस्तीस नावे आहे. तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. त अक्षरावरुन पहिले नाव आहे तनिषा. तनिषा नावाचा अर्थ आहे परींची राणी आणि महत्त्वाकांक्षा. त्विषा. त्विषा नावाचा अर्थ आहे तेजस्वी दिसणारी. तश्विन. तश्विन नावाचा अर्थ आहे उदार मुलगी. तनिष्का. तनिष्का नावाचा अर्थ आहे हिरा. तनिष्ठा. तनिष्ठा नावाचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीसाठी वाहून जाणारी. तनिका. तनिका नावाचा अर्थ आहे पर्यांची राणी. तेजश्री. तेजश्री नावाचा अर्थ आहे तेजाची शोभा. तन्मयी. तन्मयी नावाचा अर्थ आहे तल्लीन. तापसी. तापसी नावाचा अर्थ आहे तप करणारी. तिलोत्तमा. तिलोत्तमा नावाचा अर्थ आहे अप्सरेचे नाव. तृप्ती. तृप्ती नावाचा अर्थ आहे समाधान. तोषा. तोषा नावाचा अर्थ आहे आनंददायी. तानिया. तानिया नावाचा अर्थ आहे परिराणी. तारा. तारा नावाचा अर्थ आहे आकाशात चमकणारी चांदणी. तीर्था. तीर्था नावाचा अर्थ आहे परमेश्वराचा आशीर्वाद असणारे पवित्र पाणी. तेजाज्ञा. तेजाज्ञा नावाचा अर्थ आहे तेजाची आज्ञा. तमिरा. तमिरा नावाचा अर्थ आहे जादू. तनुसिया. तनुसिया नावाचा अर्थ आहे समर्पित. तनया. तनया नावाचा अर्थ आहे कन्या. तमन्ना. तमन्ना नावाचा अर्थ आहे इच्छा. तर्पणा. तर्पणा नावाचा अर्थ आहे तृप्त करणारी. तरुणा. तरुणा नावाचा अर्थ आहे युवती. तरुलता. तरुलता नावाचा अर्थ आहे वेल. तुलसी. तुलसी नावाचा अर्थ आहे तुळस. तेजस्विनी. तेजस्विनी नावाचा अर्थ आहे शोभा आणि प्रकाश. तृष्णा. तृष्णा नावाचा अर्थ आहे तहान. तियाना. तियाना नावाचा अर्थ आहे आनंदी असणारी. तनुश्री. तनुश्री नावाचा अर्थ आहे नाजूक अंग असणारी. तिशा. तिशा नावाचा अर्थ आहे आनंद. तमोहना. तमोहना नावाचा अर्थ आहे भगवान शिवाचे रूप. तेजल. तेजल नावाचा अर्थ आहे ऊर्जात्मक. तेशा. तेशा नावाचा अर्थ आहे लढाऊ. तितिक्षा. तितिक्षा नावाचा अर्थ आहे सहनशीलता. तिशान्या. तिशान्या नावाचा अर्थ आहे शासक आणि राणी. तत्विका. तत्विका नावाचा अर्थ आहे तत्व जपणारी. तनुरा. तनुरा नावाचा अर्थ आहे शरीर. त अक्षरावरुन मुलींची नावे तुम्हाला आवडली असेल आणि तुमचे जर नाव या व्हिडिओत आले असेल तर एक लाईक करा आणि माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.